नमस्कार. मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि ते आपण 100% पार पाडलं पाहिजे. तुमच्या मनाला काही प्रश्न विचारा आणि मतदानाला 100% जावा. तुमचं एक मत या देशामध्ये परिवर्तन घडवेल. या देशामध्ये तुमचं एक मत क्रांती करेल. तुमच्या एका मतामुळं तुमची किंमत वाढेल. मतदारांच्या एका मताचं मूल्य हे हजारो लाखो रुपयापेक्षा खूप मोठं आहे, कारण तुमच्या एका एका मताची बेरीज केल्यानंतर खऱ्या अर्थानं योग्य प्रतिनिधी सभागृहामध्ये जाईल आणि तुमचे प्रश्न त्या ठिकाणी तो मांडण्याचा प्रयत्न करेल. मग चला मतदानाला जाऊया, पण मतदान करत असताना आपल्या मनाला काही प्रश्न विचारा. आपलं मन, आपलं डोकं, आपलं हृदय चालू आहे का याचा विचार करा. आपल्या आसपास, शेजारी, गावात, पैपावण्यामध्ये असंख्य सुशिक्षित मुलं आहेत, त्यांच्या हाताला काम आहे का हा प्रश्न विचारा. सरकारी नोकरी त्यांना मिळाली का? गेली 10 वर्ष किती सरकारी नोकर भरती झाली याचाही विचार करा. मित्रांनो, माझा बाप शेतात राब राब राबतो, त्याच्या शेतमालाला गेल्या 10 वर्षात बाजारभाव मिळाला का हा एक प्रश्न विचारा. मित्रांनो, आपली अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं अरबी समुद्रात स्मारक झालं का? मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली आणि तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला. अशा महामानवाचं इंदू मिलच्या जागेवर स्मारक झालं का? हाही एक प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला विचारा. मतदान करताना अजून एक लक्षात राहू द्या, तुमच्या मुली, तुमच्या माता, तुमच्या भगिनी सुरक्षित आहेत का? हाथरस झालं, उन्नाव झालं, आता कर्नाटकामध्ये प्रज्वल रेवन्ना नावाच्या एका उमेदवारानं ज्याचा प्रचार नरेंद्र मोदींनी केला, त्यानं हजारो महिलांचं लैंगिक शोषण केलं आणि त्याचे व्हिडिओ बनवले आणि तो पेनड्राईव्ह त्या ठिकाणी सापडला. अशा पक्षाला आपण मतदान करणार आहोत का? मित्रांनो, लक्षात येते का येत नाही? डोकं शांत ठेवा आणि विचार करा. जात, धर्म, पंथ, भाषा या सगळ्या पलीकडं भारत हा एक देश आहे आणि आपण भारत देशाचे नागरिक आहोत आणि इथले सर्व नागरिक गुन्ह्या गोविंदानं राहण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत, हे डोक्यात ठेवा. प्रत्येक जण परमेश्वराला मानतो, प्रत्येक जण देवाला मानतो. देव आपल्या देव्हाऱ्यात असला पाहिजे, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे, मंदिरात जाऊन त्याची पूजाअर्चा केली पाहिजे. परंतु देवाच्या नावानं कोणी मतं मागत असेल त्याला त्याची जागा दाखवली पाहिजे. देव हा राजकारणाचा विषय नाही. देव हा आपली अस्मिता असते, आपली श्रद्धा असते. देव हे आपल्या सुखदुःखात आपल्या मनाला शांती मिळावी यासाठी त्याचं नामस्मरण करायचं असतं. आणि म्हणून मतदान करण्यापूर्वी देवाच्या नावानं कोणी मतांचा जोगवा मागतोय का, हाही एक प्रश्न आपल्या मनाला विचारा. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई वाचवली हे सर्वांना माहीत आहे. त्या बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कुणी फोडली हाही एक मनाला प्रश्न विचारा. शेतकऱ्यांसाठी ज्या माणसानं आयुष्यभर काम केलं ते आदरणीय पवार साहेब, आणि पवार साहेबांना वयाच्या 83व्या वर्षी कोणी त्रास दिला आणि त्यांचा पक्ष कोणी फोडला हे तुम्ही मतदान करताना लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, मतदान करत असताना असे असंख्य मुद्दे आहेत जे मुद्दे सतत तुमच्या डोक्यात असले पाहिजेत. गेल्या 10 वर्षात काळा पैसा किती आला, भारत देशावरचं कर्ज 50 लाख कोटीवरून 2 लाख 5 कोटीपर्यंत कसं गेलं आणि त्या पैशाचा विनियोग कशासाठी झाला हाही प्रश्न तुमच्या मनाला विचारा. मित्रांनो, 16 लाख कोटी, 16 लाख कोटी या देशातील श्रीमंत उद्योगपतींचे माफ झाले आणि आमच्या गोरगरीब कष्टकरी सामान्य माणसाचं 5,000चं कर्जसुद्धा सरकार माफ करू शकत नाही. हाही प्रश्न मनाला विचारा. साधं 10,000चं कर्ज घेण्यासाठी सामान्य माणसाला बँकेमध्ये 100 चकरा माराव्या लागतात, परंतु ह्या श्रीमंत लोकांना, श्रीमंत उद्योगपतींना हजारो कोटीचं कर्ज कोण द्यायला लावतं आणि तेच कर्ज ते उद्योगपती थकवतात आणि तेच कर्ज नंतर हे लोक माफ करतात. म्हणजे दिवसाढवळ्या तुम्ही ठेवलेल्या पैशावर या जनतेनं टॅक्स भरून टाकलेल्या, तिजोरीत ठेवलेल्या पैशावर दरोडा टाकण्याचं काम दिवसाढवळ्या त्या ठिकाणी होतंय. हाही प्रश्न मतदानाला जाताना विचारा. त्याचप्रमाणे अजून एक मतदानाला जाताना प्रश्न विचारा. मित्रांनो, पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडरच्या किमती गेल्या 10 वर्षात किती पटीनं वाढल्या? अजून एक मनाला प्रश्न विचारा. साधं तुम्ही एखाद्या वाढदिवसाला, एखाद्या छोट्या कार्यक्रमाला जेवण करायला बाहेर गेल्यानंतर तुमच्या जेवणावर सुद्धा GST लावला गेला. मित्रांनो, इतकंच काय, जो शेतकरी राब राब राबतो त्याला नफा मिळेल की नुकसान होईल याची त्याला कसलीही शाश्वती नसते. त्याला लागणारी खतं, त्याला लागणारं बियाणं, त्याला लागणारी औषधं या सर्वावर सुद्धा जवळपास 18% GST लावण्याचं महापाप या लोकांनी केलं. ह्याचाही विचार करा. आणि त्यामुळं शेतकऱ्यांना शेती परवडना झाली आणि म्हणून तो आत्महत्या करायला लागला. एकीकडं शेतीची विदारक परिस्थिती, दुसरीकडं नोकरीची विदारक परिस्थिती, तिसरीकडं महागाईनं मांडलेला उच्चांक, महागाईचा झालेला उच्चांक, हे डोक्यात येतंय का? अरे मंदिर, बांधलं, आनंदाची गोष्ट आहे, पण ते मंदिर कोर्टाच्या आदेशानुसार बांधलं गेलं. हे कुणी एकट्यानं बांधलेलं नाही. भारत देशातील 80 कोटी हिंदूंनी त्यासाठी एक एक वीट दिली होती, एक एक रुपया दिलेला होता आणि त्यातून ते निर्माण झालेलं आहे. ते कुणीही व्यक्तिगत बांधलेलं नाही. आणि त्या मंदिराच्या नावावर केवळ तुम्ही मतदान करणार असाल तर परत पुढील 5 वर्षामध्ये तुमच्या हातात भिकेचा कटोरा घ्यावा लागेल, हेही निश्चित आहे. परमेश्वराला मानत असताना, परमेश्वराचं नामस्मरण करत असताना आपल्या मनामध्ये एक प्रश्न अजून विचारा. आपण या देशाचे नागरिक आहोत, आपण सगळे गुन्ह्या गोविंदांना राहणार आहोत की नाही, हाही प्रश्न मतदान करताना विचारा. मित्रांनो, गुजरातचा पांढरा कांदा निर्यात होतो, परंतु महाराष्ट्रातील लाल कांद्याची निर्यात थांबवली जाते. हाही एक प्रश्न तुम्ही विचारा. त्याचप्रमाणे सातत्यानं या देशामध्ये दडपशाहीचं धोरण, सातत्यानं सरकारी यंत्रणांचा गैरवापर हा थांबणार आहे की नाही? तुमच्या पक्षात आल्यानंतर तुम्ही ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करता त्यांना तुम्ही पवित्र कसे करून घेता? म्हणून मतदारांनो, मतदान करायला जाताना आपण दिलेलं मत म्हणून मतदानाला जाताना विचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अत्यंत महत्त्वाचं, आपण सासरा पाहून मुलगी देत नाही. आपण मुलाचं कर्तृत्व पाहतो. मुलगा निर्व्यसनी असला पाहिजे. मित्रांनो, मुलगा म्हणजे कोण? मुलगा म्हणजे आपण एक वेळ इथला उमेदवार समजू आणि सासरा म्हणजे कोण तर देशाचा पंतप्रधान समजू. पंतप्रधान पदावरील व्यक्ती निवडत असताना तुमचा इथला मुलगा सुद्धा तितकाच कर्तृत्ववान असला पाहिजे. कारण तो जर व्यसनी असेल, तो जर दारुडा असेल तर तो संसद रूपी तुमच्या मुलीला सांभाळणार नाही. म्हणून मुलगासुद्धा कर्तृत्ववान असला पाहिजे, तो तुमच्या हाकेला ओ देणार असला पाहिजे, तुमच्यात मिसळणारा पाहिजे आणि विशेष म्हणजे त्याचा अभ्यास असला पाहिजे. त्याने तुमचे प्रश्न संसदेत मांडले पाहिजेत. केवळ एका व्यक्तीकडं बघून इथं दारुडा, दहशतवादी, बलात्कारी उमेदवार निवडू नका. उमेदवार निवडताना, मतदानाला जाताना आपलं मत पवित्र व्यक्तीला गेलं पाहिजे. आपलं मत हे राष्ट्रीय कामाला उपयोगी येणार आहे हा विचार डोक्यात ठेवा आणि मतदानाला जावा. हीच विनंती करण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवला होता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.